ओम नमो आदेश. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला जायचं होतं वैजापूरला. वैजापूरला निघालो, वैजापूरला गेलो. वैजापूरचं काम आटपलं आणि घरी आलो. घरी आल्यावर पप्पा म्हणाले, आज आपल्याला मका काढायची. तर मग मी मक्का मक्का मशनीवाल्याला फोन केला. मशनीवाल्याला फोन केला, तो पण आला. मला वावरात जायच्या अगोदर त्याने मशीन पण चालू केलं होतं. ही आहे आपली मक्का आणि अशी आप अशा प्रकारे आपली मक्का चालू केली काढायला. तर मित्रांनो, मक्काची क्वालिटी कशी आहे आणि काय भाव जाईल हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पण ते म्हणतात ना, नट नकटीच लग्नाला सतरा विघ्न. मशीनचा बेल्टच तुटला. मग पोरं गेले वैजापूरला बेल्ट आणायला, बेल्ट जोडला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. विषय कट. भेटू उद्या.